नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर आणि शिर्डी या दोन्ही मतदारसंघांच्या मतमोजणीसाठी अहमदनगर जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. MIDCतल्या वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये या दोन्ही मतदारसंघांची मतमोजणी होणार आहे. अधिकारी आणि कर्मचारी सोमवारी संध्याकाळी अहमदनगरला मुक्कामी राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांना पहाटे 5 वाजता हजर राहावं लागणार आहे. दोन्ही मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय EVM मशीनच्या मतमोजणीसाठी 14 टेबल राहणार आहेत. लोकसभेच्या एका मतदारसंघासाठी 84 टेबल राहणार आहेत. गोडाऊनमधून EVM machine मतमोजणी टेबलवर आणणं, मतमोजणी करणं आणि पुन्हा मशीन गोडाऊनमध्ये ठेवणं या प्रक्रियेसाठी 20 मिनिटांचा वेळ लागू शकतो. एका तासात मतमोजणीच्या 3 फेऱ्या होऊ शकतात. उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना सकाळी 7 वाजता प्रवेश दिला जाणार आहे. मोबाईल वापरण्याला पूर्णतः प्रतिबंध राहणार आहे. EVM मशीनवर प्रत्येक उमेदवाराला किती मतं मिळाली याची मोजणी करावी लागणार. उमेदवारासमोरचं बटन दाबल्यानंतर 30 सेकंदांना आवाज येतो. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात 25 उमेदवार असल्यानं शिर्डी लोकसभेच्या तुलनेत अहमदनगर मतदारसंघाच्या निकालाला जास्त वेळ लागू शकणार आहे. कमीत कमी 20 तर जास्तीत जास्त 27 फेऱ्या होतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळं संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेपर्यंत दोन्ही मतदारसंघांचे निकाल हाती येण्याची शक्यता आहे.